कसं भेटत असं म्हणजे लिलाड करत होते माझ्या भाऊ माझा लाड होता जास्त सरकार काय मागणी आहे जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊन वडील सतत कर्जाच्या चिंतेत होते आमचं शिक्षण कसं होईल याची त्यांना काळजी होती अशा शब्दात लेखीने वडिलांच्या व्यथा सांगताना विदारक चित्र उभं केलं सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील धैटणे गावातील लक्ष्मण काशीनाथ गावसाने वय पंचेचाळीस या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची हृदयद्राव घटना घडली आहे डोक्यावरचे बँकेचे कर्ज मुलांच्या शिक्षणाचा खर्च आणि शेतातील सततच्या टोट्यामुळे हताश होऊन लक्ष्मण टोकाचे पाऊल उचलले गेल्या काही दिवसांपासून राज्यभर अतिवृष्टी व पूरस्थितीने हाहाकार माजवला आहे अनेक शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली गेली असून हाताशी आलेला घास हिरावला जात आहे आधीच कर्जाच्या जोखडाखाली दबल्यानंतर निसर्गाच्या लहरींनी पुन्हा एकदा स्वप्नांची माती केली यामुळे शेतकरी वर्गात नैराश्याचे वातावरण आहे लक्ष्मण गावसानी यांच्या आत्महत्येने गावात व परिसरात शोककळा पसरली आहे बळीराजावर आलेल्या संकटाकडे सरकारने गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या कुटुंबाला तातडीने मदत मिळावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे ठीक म्हटलं मग असं गाय बांधलेस नाही तर त्यांनी गाय बस तशाच सोडून गेला ती तिथं पिवळं आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हटलं मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या वरात गेले तर पप्पा काय करेल तर मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडं बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायच कळ असा गळफास घेतलेला होता चिर मग कळणार ना भाऊजी म्हणून मारली मग अंकलच्या आधी मी तिकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलनाच गेलं म्हणजे असं वर मुं करायला hmm. उचल ना गेलं मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटत कसं पण येऊन भेटते मला असं म्हणजे लाड करत माझ्या भाऊ माझा लाड होता जास्त पप्पा काय म्हणायचं तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचे मला पप्पा तुझे गेले काय तकिशके -का गे कर्ज होत पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येत असं म्हणजेच नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोन डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही राहण्यात आला सुट्टी दिवशी ती की रडायचं गळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बीन रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होतय तर सांगत नव्हतं गप्प बसायचं असं म्हणजे सहन करायची ही होती त्यांच्याकडं मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत वाईट वाटतंय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटत पप्पा स्वप्न पूर्ण करणार का तू हो सरकार काय मागणी जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊन हेच आहे नुकसान झालं हो सगळं ऊसात पण पाणी आहे पेरुथाय लिंबू सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि पेरूला पाणी लागून आळ्या लागलं ला।